मृत्यू हे एक अटळ सत्य आहे जे कुणीही टाळू शकत नाही. पण गरुड पुराणात जन्ममृत्यूच्या फेऱ्याबाबत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. गरुड पुराणात एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी, म्हणजे जेव्हा त्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा कोणत्या गोष्टीची जाणीव होते याबद्दल सांगितले आहे. एखाद्या व्यक्तीचे अंतिम क्षण कसे असतात, ती व्यक्ती त्या अंतिम क्षणी काय विचार करते. गरुड पुराणानुसार एखादी व्यक्ती जेव्हा शेवटचे श्वास घेत असते तेव्हा तिला आपल्या आजूबाजूला त्या लोकांच्या सावल्या दिसू लागतात जे पूर्वी हे जग सोडून गेले होते. त्याला असे वाटते की ते त्याला स्वतःकडे बोलवत आहेत. असे मानले जाते की मरणाऱ्या व्यक्तीला असे संकेत यासाठी मिळतात जेणेकरून ती व्यक्ती आपली शेवटची इच्छा सांगू शकेल. गरुड पुराणात असेही सांगितले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती अंतिम श्वास घेत असते तेव्हा तिला एक प्रकारचा रहस्यमय दरवाजा दिसू लागतो. काही जणांना तर त्या दरवाजातून प्रकाशाची किरणे बाहेर पडताना दिसतात, तर काही जणांना त्या दरवाजातून आगीच्या ज्वाला बाहेर पडताना दिसतात. जर एखादी व्यक्ती गंभीर आजारी असेल आणि असे काही दृश्य त्या व्यक्तीला दिसले तर समजून जायला पाहिजे की त्या व्यक्तीची अंतिम वेळ जवळ आली आहे. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी माणसाला यमदूत दिसतात, जे त्या व्यक्तीचे सूक्ष्म शरीर नेण्यासाठी आलेले असतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या आजूबाजूला यमदूतांची उपस्थिती जाणवू लागते तेव्हा समजून जावे की आता शेवटचे काही श्वास शिल्लक आहेत. अशावेळी त्या ठिकाणचे वातावरण नकारात्मक होते. मृत्यू येतो तेव्हा स्वतःची सावली पण साथ देत नाही असे अनेकदा ऐकलं आहे. ही नुसती म्हण नाही तर ते खरं आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शेवटचे क्षण जवळ येतात तेव्हा त्याला पाण्यात, आरशात कुठेच प्रतिबिंब दिसत नाही. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शेवटचे क्षण जवळ येतात तेव्हा त्याला अचानक त्याच्या भूतकाळातील चांगल्या आणि वाईट कर्माची आठवण होऊ लागते. जेव्हा त्याचे शेवटचे क्षण येतात तेव्हा त्याला आपल्या कुटुंबियांना त्या इच्छा सांगायच्या असतात ज्या त्याने आजपर्यंत कुणालाही सांगितलेल्या नसतात. म्हणून अशा व्यक्ती काय सांगतात ते धैर्य ठेवून ऐकून घ्यावे आणि त्याची शेवटची इच्छा पूर्ण करावी. जय श्रीकृष्ण.